नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे देखील एकेकाळी रिक्षा चालवत होते. काम छोटे असो वा मोठे, त्यात कधी कमीपणा मानला नाही पाहिजे. स्वकष्टातून सर्वोच्च स्थानी जाता येते हे अनेकांनी दाखवून दिले. आज समाजात प्रामाणिक सेवा देण्याचे काम रिक्षाचालक करत असतात. रिक्षाचालक संघटनांच्यावर आमचे विशेष प्रेम आहे. अहोरात्र काबाड कष्ट करून ते आपली सेवा बजावत असतात, असे प्रतिपादन युवक नेते सुहास बाबर यांनी केले. खानापूर येथे श्री गणेश रिक्षा स्टॉप खानापूर संलग्न स्वराज्य रिक्षा संघटना SANGLI जिल्ह्याचे उद्घाटन सुहास बाबर यांच्या हस्ते पार पडले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी, सदस्य तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. बाबर पुढे म्हणाले, कधी कोणता रुग्ण अडचणीत आला असेल आणि त्याच वेळी दुर्दैवाने ॲम्ब्युलन्स उपलब्ध नसली किंवा एखादा प्रवासी मध्यरात्री एस टीची सोय नसल्याने अडकून पडला असेल तर अशा वेळी कोणालाही पटकन रिक्षा आठवते. त्यामुळे रिक्षा चालकांचे समाजातील स्थान आपणाला कधीही विसरता येणार नाही. आज वाढत्या दुचाकी व चारचाकी वाहनामुळे रिक्षा व्यवसायावर देखील थोड्याफार प्रमाणात संकट निर्माण झाली आहेत. अशा वेळी सर्व रिक्षा संघटनांनी एकसंघपणे एकत्रित येऊन त्यांची ताकद मजबूत केली पाहिजे. शासन दरबारी त्यांचे जे काही प्रश्न असतील, ज्या काही अडचणी असतील, समस्या असतील, त्या सोडवण्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहीन. रिक्षा चालकांचे काय दुःख असते त्याची जाणीव मुख्यमंत्री शिंदे साहेबांना नक्कीच आहे. त्यामुळे आपले सरकार रिक्षाचालक संघटनांच्या पाठीशी कायम राहील असा विश्वास बाबर यांनी व्यक्त केलाय. या कार्यक्रमासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य सुहास नाना शिंदे, ज्येष्ठ नेते राजाभाऊ शिंदे, स्वराज्य रिक्षा संघटना SANGLI जिल्हा अध्यक्ष रामभाऊ पाटील, खानापूरच्या नगराध्यक्ष सुमन लालासो पाटील, ज्येष्ठ मार्गदर्शक सतीश भिंगे, स्वराज्य रिक्षा संघटनेचे खानापूर तालुकाध्यक्ष किरण कुरकुटे, VITA शहर सल्लागार करण तोरगडे, जिल्हा उपाध्यक्ष राजू म्हेत्रे, ATPADI शहराध्यक्ष महेश बालटे, जिल्हा सदस्य रमेश सावंत उपस्थित होते. मान्यवरांचे स्वागत हनुमंत मंडले यांनी केले. आभार सलीमभाई तांबोळी यांनी मानले. Bureau report, seven star news.